ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. द्राक्षभूमी म्हणून ओळख असलेले सध्याचे पारगाव पूर्वी पानाचं पारगाव म्हणून ओळखलं जायचं. सध्या श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव राज्यासह देशामध्ये द्राक्ष पुरवते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ऐंशी टक्के शेतकरी सध्या द्राक्ष बागायतदार म्हणून ओळखले जातात. खेतमाळीसवाडी येथील हिरवे कुटुंब देखील अनेक वर्षांपासून त्यांच्या शेतामध्ये द्राक्ष बागेमधनं लाखोंचं उत्पन्न घेत आहे. वडिलोपार्जित साडेचार एकर जमिनीमध्ये त्यांनी द्राक्ष, पेरू, डाळिंब अशा फळबागा पिकवल्या आहेत. सुरेश आणि त्यांचे बंधू तुळशीदास हिरवे यांच्यासह घरामधील सर्वच एकत्र पद्धतीनं शेती पाहतात. अतिशय चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवतात. सध्या हवामानामध्ये होणारे बदल, पाण्याची कमतरता, खतांचे वाढलेले बाजारभाव अशा परिस्थितीमध्ये शेती करणं मुश्किल झालंय. मात्र योग्य नियोजन, कुटुंबाची साथ आणि कष्ट घेतले तर लाखो रुपयांचं उत्पन्न शेतीमधनं दरवर्षी मिळू शकतं. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हिरवे कुटुंब. सध्या तरुण वर्ग शेतीसारख्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करतोय, नोकरीच्या शोधामध्ये जातो. मात्र कृषी तंत्राचे मार्गदर्शन, पाण्याचं योग्य नियोजन आणि यासोबत कष्ट असतील तर नक्कीच नोकरीपेक्षाही शेती परवडेल, असे सुरेश हिरवे यांनी म्हटलंय.
श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव हे द्राक्ष बागायतदार म्हणून ओळखलं जातं. नक्कीच आज आपण पारगावमधील एका प्रगतशील शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागात आलेलो आहोत की नक्की कशा प्रकारे द्राक्ष द्राक्ष बाग ही लागवड केली जाते, त्याचं उत्पन्न कसं मिळतं किंवा त्यांच्याकडे जे काही क्षेत्र आहे त्या कमी क्षेत्रामध्ये देखील जास्तीत जास्त उत्पन्न द्राक्षाचं कसं घेता येतं, कुठे एक्सपोर्ट केला जातो माल, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
मी सुरेश विश्वनाथ हिरवे, पारगाव सुद्रिक, खेतमाळीसवाडी नंबर एक. सुरुवातीला आम्ही सतरा वर्षापूर्वी एक एकर द्राक्ष माणिक चमन जातीचे लावले होते. त्या पहिल्या वर्षी अंदाजे दीड टन माल आम्हाला निघाला होता. दुसऱ्या वर्षापासून पंधरा ते वीस टनाने आम्ही सुरुवात केली, तर आत्तापर्यंत सोळा वर्ष झाले, सोळा ते सतरा वर्ष, तर आत्तापर्यंत पंधरा ते वीस टन एकरी ॲव्हरेज काढतोय. आणि एक एकरी अंदाजे आम्हाला पाच लाख रुपये ते आठ लाखापर्यंत उत्पन्न मिळतं बाजारभावाप्रमाणे. त्याच्यानंतर आम्ही तीन एकर पुन्हा पुन्हा नवीन सुधारित वाणाची लागवड केली. एस एस एन असन, सुपर सोनाका असेल, आणि त्या जातीला दहा रुपये ते पंधरा रुपये रेट जास्त भेटतो. अंदाजे चार एकर द्राक्षाची बाग आहे, तीस ते पंचवीस लाख रुपये उत्पन्न एकरी वार्षिक उत्पन्न आम्हाला भेटतं.
नक्की ही जी संकल्पना आहे द्राक्ष लावण्याची ही कशी आहे की तुमच्या वडिलांपासून तुम्ही ही बाग लावलेली आहे, कसं आहे?
कुकडी कॅनलचं पाणी आलं आणि नंतर आम्ही शाळा दहावी झाल्याच्या नंतरच द्राक्ष बाग लावण्याचं ठरवलं. वडील तर आमचे कामाला जात होते. मग त्याच्यानंतर आम्ही सतरा वर्षापूर्वी जी बाग लावली, त्याच्यानंतर वडिलांची साथ, आईची साथ आणि भाऊ आणि भाऊजाई असं आम्ही एकत्रित मिळून कुटुंब आहे. आत्तापर्यंत सतरा वर्षात हे आम्ही असं डेव्हलप चार एकर द्राक्षाची बाग करून गुन्ह्या गोविंदानं नांदतोय.
तर काय सांगाल की आज बरेच तरुण शिक्षणाकडे वळतात, नोकरीच्या मागे लागतात, मात्र शेतीमध्ये देखील खूप उत्पन्न मिळतं, कसं पाहताय याकडे?
निश्चितच माझं असं म्हणणं आहे की पुण्याला जाऊन वीस पंचवीस हजार रुपये महिन्याची नोकरी करण्यापेक्षा तुम्ही शेतीतच कष्ट करा, आधुनिक पद्धतीने शेती करा. आधुनिक पद्धतीने लेबर उपलब्ध आहे, आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टर, ब्लोअर, औषधाचे जास्त खर्चिक नाही, पण खर्चिक नाही पण जर प्रयत्न केले तर यश निश्चित मिळतं. कारण पहिलं आम्ही पण असंच तरकारी करायचो, कुठं कांदा करायचो, गहू करायचो, पण जास्त असं उत्पन्न भेटत नव्हतं. पण आता द्राक्षाकडे वळाल्यापासून आम्ही समाधानी आहेत.
कुठं जातो
हा आम्ही द्राक्ष यू पी, पंजाब आणि बिहार लोकल मार्केटला द्राक्ष विकतो.
ते पाहिलं तर आजच्या तरुण पिढीचं कल हा पाहता शहरी ठिकाणी कुठेतरी नोकरी करण्यात जास्त दिसून येतो. मात्र जर घरची शेती असेल, मुबलक पाणी असेल आणि महत्त्वाचं म्हणजे घरच्यांची साथ असेल तर नक्कीच शेतीमध्ये सुद्धा लाखोच उत्पन्न वर्षामध्ये मिळू शकतं. हाच एक अनुभव या ठिकाणी या शेतकऱ्याकडे पाहिल्यावर लक्षात येतं. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.